संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे शेतामध्ये. तर चला, शेतामधली हिरवीगार मका कशी आलेली आहे तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, शेतामध्ये हिरवीगार मका किती छान आलेली आहे. बघा किती छान तुरा आलेला आहे मक्काला, मस्त एकदम. हिरवी हिरवीगार मका किती छान दिसते बघा. आणि आभाळ पण एकदम मस्त मस्त निळं निळं आभाळ आलेला आहे. हे बघा किती छान एकदम निळं निळं आभाळ. आणि इकडं पण मका आहे, हे पहा. आणि समोर जे दिसतंय ना डोंगर आहे, थोडस झूम करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा समोर दिसतंय, एकदम खूप लांब आहे डोंगर. हे बघा दिसतंय का? बघा किती छान वातावरण आहे शेतातलं, एकदम मस्त. एकदम एकदम हिरवीगार शेती. वारं खूप सुटलेलं आहे, वाऱ्याने मोबाईल सुद्धा हलतोय. बघा बघा शेतामध्ये पीक कसं डुलतंय वाऱ्याने, किती मस्त, एकदम मस्त. इकडची मका बघा कशी आहे.
तर हे बघा मका किती मस्त आलेली आहे बघा, एकदम मस्त. बघा किती छान मका आलेली आहे, धुऱ्याला आलेली मका. बारीक बारीक कणस पण घालत आहे, कणस पण येत आहेत बारीक बारीक. एकदम मस्त शेतातलं वातावरण आहे. आणि ढग पण ढग पण किती निळे निळे ढग आलेले आहेत बघा. हे बघा झाड, लिंबाचं झाड, कडुलिंबाचं झाड आहे. आणि इकडे बघा झाड किती मस्त आहेत एकदम. झाडावरती वेल बघा कसं चाललेली आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.